आज आपण तुमच्यासाठी राष्ट्रीय आरोग्य अभियान amravati bharti याची सविस्तर माहिती घेऊन आलेलो आहे. सगळी माहिती तुम्हाला भेटेल की एकूण पदे किती आहेत, पगार किती आहे, अर्ज प्रक्रिया कशी आहे, अर्ज शुल्क किती आहे आणि हे सगळे डिटेल्स मी तुम्हाला फक्त दोन मिनिटात सांगण्याचा प्रयत्न करेल. चला तर मग सुरू करूया. तर जसं की तुम्ही स्लाइडवरती बघू शकता, इथं डिटेलमध्ये मी तुम्हाला तपशील्स दिलेले आहेत की लाईक फॉर एक्झाम्पल रिक्त पदे किती आहेत, एकशे तीस पदे टोटल आहेत. त्यात नोकरीचे ठिकाण हे amravati राहील. अर्ज करण्याची पद्धत पूर्णपणे ऑफलाईन राहणार आहे. अर्ज प्रक्रिया आठ ऑक्टोबरला चालू होत आहे आणि ते संपणार आहे पंधरा ऑक्टोबरला. आता रिक्त पदे एकशे तीस आहेत, तर ते कसे आहेत ते पण इथे डिटेल्समध्ये दिलेले आहेत. फॉर एक्झाम्पल पदाचे नाव आहे कनिष्ठ अभियंता, तर त्याचे टोटल एक पद आहे. तसेच डेंटल सर्जन असेल तर तीन पद आहेत. आणि जर तुम्ही हे पूर्णपणे डिटेलमध्ये बघितलं तर तुम्हाला इथे दिसेल की जर का तुम्ही लॅब टेक्निशियन असाल तर त्याचे खूप मोठे पोस्ट आहेत, ट्वेंटी एट पदे इथे देत आहेत. तसेच जर तुम्ही स्टाफ नर्ससाठी भरत असाल तर ट्वेंटी सेवन पदे इथे देत आहेत. तर असे टोटल एकशे तीस पदांचं पूर्ण डिटेल इथे दिलेलं आहे. तुम्ही कुठल्या पोस्टसाठी एलिजिबल आहे ते आता आपण बघूया. तर ते इथं मी तुम्हाला डिटेलमध्ये दिलं आहे. इथं काय दिलं आहे आपण की पदाचं नाव कुठलं आहे, क्वालिफिकेशन तुम्हाला काय लागणार आहे आणि वेतन तुम्हाला किती भेटणार आहे. तर फॉर एक्झाम्पल जर का तुम्ही कनिष्ठ अभियंता म्हणजेच की ज्युनियर इंजिनियरचा फॉर्म भरताय तर तुमच्याकडे सिव्हिलमध्ये डिप्लोमा असणं आवश्यक आहे आणि तुम्हाला पंचवीस हजार एवढा प्रति महिना मानधन भेटेल. तसंच जर का तुम्ही सी सी पी एस सी सल्लागारचा फॉर्म भरताय त्यासाठी तुम्हाला कोणतीही वैद्यकीय पदवी चालेल आणि M P H, M H A, M B A असला अशा ह्याच्यामध्ये तुमचं आरोग्य व्यवस्थापन प्लस अनुभव असल्यास तुम्हाला प्राधान्य देण्यात येईल आणि तुम्हाला वेतन भेटणार आहे पस्तीस हजार रुपये महिना. आता आपण लॅब टेक्निशियनसाठी काय अर्हता आहे ते बघणार आहे. तुम्ही बारावी पास असणे कंपल्सरी आहे, डी एम टीमध्ये डिप्लोमा असणे कंपल्सरी आहे आणि तुमच्याकडे अनुभव असणे कंपल्सरी आहे. आणि जर का तुम्ही हे तिन्ही क्रायटेरियामध्ये बसेल तर तुम्हाला सतरा हजार प्रति महिना तुम्हाला पेमेंट भेटेल. तसंच डेटा एंट्री ऑपरेटरसाठी संगणक अनुप्रयोग, I T व्यवसाय प्रशासन, बी टेक, सी एस किंवा आय टीमध्ये पदवी असल्यास अनुभव देण्यात येणार आणि तुम्हाला अठरा हजार प्रति महिना भेटेल. तसंच स्टाफ नर्सचा फॉर्म जर तुम्ही भरत असाल तर तुमच्याकडे बी एस सी नर्सिंग किंवा जी एन एम असणे आवश्यक आहे आणि तुम्हाला वीस हजार प्रति महिना भेट महिना भेटेल. आता आपण बघणार आहे की निवड प्रक्रिया कशी आहे. तर निवड प्रक्रियामध्ये कुठलीही एक्झाम होणार नाही आहे. सिम्पली तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि तुमच्या जी लास्ट एक्झाम राहणार आहे प्लस तुम्ही जर एक्स्ट्रा कुठलं क्वालिफिकेशन घेतलं असेल प्लस तुमच्याकडे जर एक्सपिरियन्स असेल त्या त्या अनुसारच तुम्हाला ते गुण देणार आहेत. तर ते कसे देणार आहेत, तर त्यांनी बघा प्रथम काय दिलं आहे की जे जे पण तुमची मिनिमम असेल, फॉर एक्झाम्पल तुम्ही स्टाफ नर्ससाठी फॉर्म भरताय तर तुमच्याकडे जर जी एन एमचा कोर्स असेल तर त्याच्या लास्ट इयरला जे पण तुमचे पर्सेंटेज आहेत, तर फॉर एक्झाम्पल सिक्स्टी पर्सेंट असतील तर त्याचे पन्नास टक्के तुम्हाला घ्यायचे आहेत, पन्नास टक्के प्रमाण त्याचं काढायचं आहे. इथे त्यांनी एक्झाम्पल पण दिलं आहे की उदाहरण सिक्स्टी पर्सेंट गुण प्राप्त असल्यास त्याचे पन्नास पर्सेंट प्रमाण मीन्स काय, सिक्स्टी इंटू फिफ्टी करायचं डिवाइड बाय शंभर इक्वल्स टू तीस, तर तीस गुण तुम्हाला पहिल्या कॉलममध्ये भेटतील आणि याचे अधिकतम गुण किती आहेत, पन्नास गुण. असंच आता तुमच्याकडे जर नेक्स्ट क्वालिफिकेशन जर जास्त असेल, फॉर एक्झाम्पल जी एन एमच्या व्यतिरिक्त तुम्ही बी एस सी नर्सिंग केलेलं आहे तर त्याच्यासाठी त्यांनी वीस पर्सेंट प्रोपोर्शन दिलं आहे. तर वीस पर्सेंट प्रोपोर्शन आपण त्याच फॉर्म्युलामध्ये काढू शकतो की सिक्स्टी जे तुमचे गुण आहेत sixty into twenty divide by शंभर इक्वल्स टू बारा गुण आणि असे मॅक्झिमम गुण तुम्हाला वीस भेटू शकतात. आणि आता नेक्स्ट थर्ड जे आहे ते तुम्हाला अनुभवसाठी आहे. जर तुम्हाला कुठला अनुभव असेल तर एका वर्षासाठी त्यांनी पाच गुण दिले आहेत, तर असे तुम्ही तीस गुण त्यात ॲड करू शकता. तर याप्रमाणे टोटल शंभर गुण तुमचे ॲड होतील. तुमचे मिनिमम क्वालिफिकेशन जे आहे इलिजिबल क्वालिफिकेशन त्याला म्हणतो, प्लस तुमच्याकडे जो पण याच्या व्यतिरिक्त तुम्ही ॲडिशनल क्वालिफिकेशन काही असेल तुमच्याकडे तर त्याच्यासाठी त्यांनी वीस गुण दिले आहेत आणि तुमच्याकडे अनुभव असेल तर त्यासाठी तीस गुण दिले आहेत. तर याप्रमाणे मग तुमच्या डॉक्युमेंट्स बघून तुमचे क्वालिफिकेशन बघून तुम्हाला ते गुण देतील आणि त्याची मेरिट लिस्ट वेबसाईटवरती प्रकाशित करतील. ओके, आता फॉर्म कसा भरायचा आहे ते आता बघूया आपण. तर अर्ज करण्यासाठी त्यांनी एक फॉर्म दिला आहे, तर हा फॉर्म कुठं भेटेल तुम्हाला, तर तुम्हाला Z P Amravati dot G O V dot G U G O V dot इनवरती log in जावं लागेल. तिथे त्यांनी वेबसाईटवर हा फॉर्म दिलेला आहे. जर हा फॉर्म डाउनलोड करण्यास तुम्हाला काही अडचण येत असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आम्ही तुम्हाला ते नक्की मदत करू. आणि अर्ज तुमचं डॉक्युमेंट सगळे झेरॉक्स आणि हा अर्ज हा पूर्णपणे भरून तुम्हाला राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा कार्यालय जिल्हा सामान्य रुग्णालय परिषद इरविन चौक amravati इथं इथं पोस्टाने पाठवून द्यायचं आहे. आणि त्याची लास्ट डेट जसे की तुम्हाला माहिती आहे की आठ ऑक्टोबर ते पंधरा ऑक्टोबरच्या मध्ये तुम्हाला ते पाठवायचं आहे. तर मित्रांनो, ही सगळी माहिती होती आपली N H M Amravati भरतीबद्दल. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि याला शेअरसुद्धा करा. धन्यवाद.